नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, निकाल का थांबवले? पुरवठा निरीक्षक, jalsampada vibhag, nagarparishad भरती दोन हजार तेवीस. आपण डिटेल अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेलं होतं, निकाल का थांबवले? दरम्यान सरळ सेवेतून काही महिन्यापूर्वी jalsampada vibhag, nagarparishad भरती दोन हजार तेवीस, पुरवठा विभाग यासह विविध परीक्षा पार पडल्या आहेत. आचारसंहिता लागण्यापूर्वीच या परीक्षा घेण्यात आल्या आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जर एखाद्या परीक्षेची घोषणा झाली असेल आणि तसे परिपत्रक प्रसिद्ध झाले असेल तर परीक्षेची प्रक्रिया आचारसंहितेतही सुरू ठेवता येऊ शकते. मात्र काही झालेल्या परीक्षांचे निकाल प्रलंबित ठेवण्यात आलेले आहेत. jalsampada vibhag आणि nagarparishad भरती दोन हजार तेवीस याची गुणवत्ता यादी जाहीर करून बरेच दिवस झालेले आहेत. अद्यापही त्यांनी result जो आहे तो जाहीर केलेला नाही. पुरवठा विभागाचा पेपर I B P एसने कंडक्ट केला असल्यामुळे त्याची आन्सर की येणार नाही. डायरेक्ट ते तुमची क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट जाहीर करतील. या तीनही विभागाचे पेपर आचारसंहितेपूर्वीच झालेले आहेत, त्यामुळे या परीक्षांच्या निकालावर आचारसंहितेचा कुठलाही परिणाम होणार नाही. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.